नमस्कार मी श्रवण एस पुलिस अधीक्षक नंदुरबार माघली काई दिवस पासून जिल्ले मधे बैग स्टेशन मधे सोशल मीडिया पर आक्षे पोस्ट केलिया बदल घुमे दाखल झाले ले आए अनिया बदल आज आपले सर्वन समोर आले लो आए आपले सर्वन आवाहन करू इच्छितो तो की सर्व नागरिकांनी सोशल मीडिया वापरताना खूप जबाबदारीने वापरावा कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट व्हिडिओ शेअर करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये पेढ निर्माण होते किंवा एखादे समाज समुदाय याची भावना दुखवते सर्वांना विनंती राहील अशा कुठल्याही प्रकारची कृतीमध्ये इन्वॉल्व्ह होऊ नये अशा कोणी जर आक्षेपारी पोस्ट करत असाल तर त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी विशेष करून जे तरुण पिढी आहे त्यांना माझं आवाहन राहील कुठल्याही प्रकारचा अशा मेसेज व्हायरल होऊ नये आपला या यामध्ये जे काही कायदेशीर कारवाई होतात त्याच्यामुळे आपल्या भविष्यावर विपरीत परिणाम होतो जे पालक आहे शिक्षक आहे त्यांना माझी विनंती राहील आपले जे पाल्य आणि विद्यार्थी आहेत त्यांना सोशल मीडिया जबाबदारीने वापरण्याकरिता आपण प्रबोधन करावे आणि त्यांची जी सोशल मीडिया ऍक्टिव्हिटी आहे त्यावर बारकाईने लक्ष ठेवावा जेणेकरून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची अशी पोस्ट किंवा अशा प्रकारचे कुठलाही उपद्रवी मेसेज शेअर होणार नाही सर्व नागरिकांना विनंती राहील पोलीस प्रशासनास सहकार्य सा, करावा कोणत्याही प्रकारचा असा मेसेज व्हायरल करू नये ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होतो आणि अशी कुठल्याही प्रकारची आक्षेपारी पोस्ट आपल्याला जर आढळून आली तर तत्काल त्याबद्दल पोलीस नियंत्रण कक्ष नंदुरबार त्याचबरोबर डायल वन वन टू वर संपर्क साधावा सर्वांना सूचित करण्यात येते नंदुरबार पोलीसची जी सायबर सेल आहे त्यांच्या सोशल मीडिया ऍक्टिव्हिटीवर बारकाईने लक्ष आहे आणि कोणी जर अशा प्रकारची कृती करत असाल त्यांच्यावर वेळीच योग्य कायदेशीर कारवाई होईल पुन्हा एकदा आपले सहकार्याची अप अपेक्षा करतो आणि थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र